नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या घरावर जी शुभचिन्ह लिहितो पहा, आणि सणासुदीच्या दिवसामध्ये तर आपण अगदी मेन एंट्रन्स साफ करून त्याच्यावर जास्तीत जास्त शुभचिन्हांकृत करतो. त्याचप्रमाणे घराचं तोरण बदलतो आणि त्याला जास्त सुशोभित करतो. कारण त्याचं कारण असं आहे की जेव्हा जेव्हा सणासुदीचे किंवा चांगले शुभ प्रसंग असतात त्यावेळेस घरात येताना पॉझिटिव्ह वाटायला पाहिजे, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी तिथे आहे हे वाटलं पाहिजे. घरात येताना प्रसन्न वाटायला हवं, म्हणून घराचा दरवाजा हा प्रसन्न असायला पाहिजे. मग आता ज्या वेळेस घरामध्ये एखादा सण असतो, पूजा असते, होम हवन असतं, त्यावेळेस आपण ही शुभ चिन्हांकित जास्तीत जास्त वापरत असतो पहा, की जेव्हा नेहमीचं तोरण बदलून द्वाराची सुशोभित करण्यासाठी नेहमी जे आपल्या दारावर तोरण असतं ते तोरण आपण सणावारांना बदलतो. मग त्या तोरणात कधी कधी रुद्राक्ष असतात, कधी कलश असतो, कधी गणपतीचे चित्र असतं, घंटा असतात, अशासारखे सुशोभित रंगीबेरंगी, त्याचप्रमाणे ताज्या फुलांचीही माळ आपण दरवाजावर लावत असतो. मग अशा वेळेस आपल्या दरवाजावर या कलशाचं तोरण की ज्याच्यामुळे हे शुभ चिन्हांकित होतं. खूपदा आपण घरावर स्वस्तिक काढतो पहा दोन बाजूला, म्हणजे घराचे दोन पटल असावेत, म्हणजे एक दरवाजा मोठा नको, त्याला दोन पटल असावेत, दोन बाजूनी तो दरवाजा उघडणारा असावा. मग अशा वेळेस आपल्याला त्याच्यावर जर ओम आणि स्वस्तिक, ओम हा अनाहत नाद आहे पहा, म्हणजे पृथ्वीचा सुरुवातीला ओम पासून सुरुवात झाली, म्हणजे ओम या नादातून सगळं ब्रह्मांड निर्माण झालं, म्हणून त्याच्यामध्ये असणारी एनर्जी ही सगळ्यात जास्त आहे. म्हणून आपल्या दरवाजावर नेहमी ओम काढतो. इवन नवीन जर पंचांग वगैरे आणलं आपण तर त्याच्यावर सुद्धा आपण ओम आणि स्वस्तिक काढतो पहा. लाल पेननी किंवा अष्टगंधानी, लाल कुंकवानी आपण त्याच्यावर स्वस्तिक आणि ओम चिन्ह काढत असतो पहा. मग अशा वेळेस हे स्वस्तिक कुठे कुठे काढायला पाहिजे किंवा हे ओमचे चिन्ह घरामध्ये नेमकं कुठे असायला पाहिजे. आता खूपशा घरांमध्ये एंट्रन्स असतो पहा, कंपाऊंड वॉल असते आणि एंट्रन्स असतो, एंट्रन्सचा लोखंडी दरवाजा असतो आणि त्याच्यावर जाळी आणि वेगवेगळे बार्स लावलेले असतात. मग अशा वेळेस आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी यायला पाहिजे म्हणून घरावर स्वस्तिक लावतो का, बाहेरच्या भिंतीवर लावतो का? मी एकदा वास्तू परीक्षणाला गेले होते आणि तेव्हा त्या घरातल्या लोकांना कोणीतरी सांगितलं होतं की जेवढे घरामध्ये स्वस्तिक जास्त असतील तेवढं घरामध्ये स्वास्थ्य, आरोग्य आणि धनसंपदा असते. त्यांनी काय करावं, त्यांची जी कंपाऊंड वॉल होती त्याच्यावर जी लाकडी जाळी होती, लोखंडाची जाळी होती, त्याच्यामध्ये विविध आकाराचे स्वस्तिकचे फ्रेम्स लावलेल्या होत्या. मग काही सरळ होत्या, काही तिरक्या होत्या, काही वाकड्या होत्या, काही नुसत्याच अधांतरी होत्या, अशा प्रकारचे. म्हटलं हे स्वस्तिक तुम्ही असे का लावले? तर ते म्हणाले की आमच्या घरामध्ये खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी आम्ही हे स्वस्तिक लावले. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्वस्तिक हे विशिष्ट आकाराचं असावं, की ज्याच्यामध्ये ते गोलाकार दिसलं पाहिजे, ते तिरकं वाकडं असं असू नये. कारण हिटलरचं स्वस्तिक जे होतं ते उलटं होतं पहा, आणि आपलं जे स्वस्तिक आहे ते पॉझिटिव्ह आहे. म्हणजे वरती 3 टिपके, मध्ये 3 टिपके आणि खाली 3 टिपके, अशा त्या टिपके देऊन जर आपण स्वस्तिकला सुरुवात केली तर खालच्या 3 टिपक्यांपासून सुरुवात करायची, ती आडवी लाईन घ्यायची, वरपर्यंत घ्यायची मधल्या, आणि नंतर ती उजवीकडे न्यायची, डावीकडे न्यायची. त्याचप्रमाणे खालून परत दुसऱ्या स्वस्तिकाची रेघ पूर्ण करताना खालून 3 टिपके जोडायचे, आडव्या रेघेवर यायचं आणि मग वरती जायचं. म्हणजे स्वस्तिक हे मध्ये कट झालं नाही पाहिजे, की ज्याच्यामुळे उभी आणि आडवी रेषा काढून मग स्वस्तिक काढायचं नाही, तर ते टिपके काढून त्याच्याप्रमाणे ते जर जोडलं तर ते स्वस्तिक जास्त पॉझिटिव्ह होतं. आणि ही मेटलची स्वस्तिक जर आपण मेन गेटवर लावली तर त्याचा उपयोग होण्याच्या ऐवजी त्याचे निगेटिव्हच परिणाम आपल्याला जास्त भोगायला लागतात. तर म्हणून त्यांना मी सगळ्यात आधी सांगितलं की हे सगळे स्वस्तिक एकतर तुम्ही सरळ करा आणि इतके स्वस्तिक बाहेरच्या जाळीवर ठेवण्याची गरज नाही. एकच स्वस्तिक दरवाजाच्या उंचीवर की जिथे कोणाचा हात नाही पोचणार आणि जे सरळ असेल असं स्वस्तिक तिथे लावा. रादर मेन गेट पासून आतल्या भागामध्ये दिसणाऱ्या भिंतीवर तुम्ही स्वस्तिक लावा, ते चालू शकतं. किंवा तिथे ओम काढा आणि ओम हा पूर्ण अतिशय पॉझिटिव्हिटी असणारा अक्षर आहे की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुरुवातीपासून अंतापर्यंत त्याची पॉझिटिव्हिटी आपल्याला सरळ मिळत राहते.
मग अशा या ओमच्या बाजूला जर स्वस्तिक काढायचे झाले तर ते अष्टगंधानी काढायचे, लाल कुंकवानी काढायचे किंवा हल्ली रेडीमेड मिळतात पहा मेटलचे, ज्याला लाल रंग दिलेला असतात, असे दोन स्वस्तिक दरवाजाच्या उंचीच्या वरती, म्हणजे आपला हात जिथे सहज पोचणार नाही अशा भागावर लावावे की ज्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचे हात लागून ते खराब होणार नाही आणि ती निगेटिव्हिटी त्यांच्यापर्यंत पोचणार नाही. म्हणजे दोन्ही दरवाजाच्या बाजूला एक ठराविक उंचीवर, म्हणजे दाराची जी चौकट असते, म्हणजे आपला हात जिथे सहज पोचणार नाही अशा भागावर लावावे की ज्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचे हात लागून ते खराब होणार नाही आणि ती निगेटिव्हिटी त्यांच्यापर्यंत पोचणार नाही. म्हणजे दोन्ही दरवाजाच्या बाजूला एक ठराविक उंचीवर, म्हणजे दाराची जी चौकट असते त्याच्यापेक्षा थोडंसं खाली जर दोन स्वस्तिक लावले तर ते जास्त चांगले दिसतात आणि त्याचा परिणाम घरात येताना पॉझिटिव्हली एनर्जी आणण्यासाठी होतो. त्याचप्रमाणे घराच्या चौकटीवर जर स्वस्तिक जिथे काढले, म्हणजे दरवाजा जिथे उघडतो तिथे ओम लिहायचा नाही, तो वरती लिहायचा की जिथे ओम हा पूर्ण, म्हणजे ओम कुठे तुटलेला आहे, अर्धवट दिसतोय अशा प्रकारचा नको, कारण ओम हे चिन्ह आधीपासून अंतापर्यंत वापरण्यासाठी योग्य असतं. म्हणून ओम हा पूर्णच हवा आणि तो काचेवर नाही लावायचा, कारण काचेवर जर ओम लिहिला तर बाहेरून येताना तो व्यवस्थित दिसतो, पण आतल्या बाजूनी जेव्हा आपण बघतो त्यावेळेस तो उलटा दिसतो. किंवा त्या ओमच्या मागे एक कागद लावा, पुठ्ठा लावा किंवा एखादा फोटो लावा की ज्याच्यामुळे पाठीमागची बाजू दिसणार नाही काचेवरून. मग तिथे तुम्ही दुसरा काहीतरी फोटो लावा, तो आतल्या बाजूला असेल की जो जास्तीत जास्त चांगला दिसतो. पहा, आता पूर्वीच्या काळी वेगवेगळे मोठे मोठे बंगले किंवा घरं असायची पहा, त्या प्रत्येक घरांना एंट्रन्स आणि पडवी असायची किंवा आतमध्ये ओटा असायचा की जेव्हा जेव्हा रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना विश्रांतीची गरज असेल तेव्हा त्या घरामध्ये ते लोक येऊ शकतील. मग अशा वेळेस घराच्या बाहेर रांगोळी असणं हे हिंदूंच्या घराचं लक्षण आहे, घराच्या बाहेर क्रॉस असणं हे ख्रिश्चन धर्माचं आहे.
त्याचप्रमाणे घराच्या बाहेर चांद तारा असणं हे मुस्लिम लोकांचं आहे. म्हणजे त्या भागातले लोक ज्या पंथाचे किंवा ज्या प्रकारचा धर्म मानणारे असतील त्या प्रकारच्या लोकांच्याकडे ते ती रात्र काढू शकतील अशा प्रकारचे बाहेरच्या चौथऱ्यावर त्यांची सोय करता येईल. कारण तेव्हा वाहनांची इतक्या सोयी नव्हत्या, त्यामुळे ही घरं चटकन ओळखता येतील अशा प्रकारची शुभचिन्हांकित असायची. मग हिंदूंच्या घरापुढे रांगोळी असायची, ओम असायचा, स्वस्तिक असायचं, गोपद्म असायचे, शंखचक्र असायची की ज्याच्यामुळे ते घर हिंदूंचं आहे हे लक्षात यायचं आणि पांथस्थ असणारे तिथे विश्रांती घेऊ शकायचे. मग अशा वेळेस घरांच्यावर नेहमीच शुभचिन्हांमध्ये ओम आणि स्वस्तिक हे लिहायलाच पाहिजे की ज्याच्यामुळे प्रसन्नता वाढते आणि घरामध्ये राहणारे लोक स्वागताला उत्सुक आहेत असंच या चिन्हांवरनं जाणवतं आणि त्यांच्या घरामध्ये आनंद घेऊन लोक नक्कीच येतात आणि सणासुदीला असणारा हा आनंद कितीतरी पटीने वाढतो पहा. आणि जेव्हा तोरणांवर कलश आणि घंट्या असतात त्यावेळेस त्याचा जो मधुर नाद होतो त्याच्यामुळे त्या स्वागत केल्यासारखं वाटतं. आणि कलश हे शुभचिन्ह आहे की जेव्हाही त्याच्यामध्ये समृद्धी, कारण त्याच्यामध्ये पानं असतात पहा, खायच्या पानाचे पानं असतात किंवा आंब्याची पानं असतात जी शुभच मानली जातात. मग असे हे कलश जर त्या तोरणामध्ये असतील तर ते स्वागत करणारे वाटतात. म्हणूनच आपल्या सगळ्यांच्या घरांवर हे शुभचिन्हांकित तोरण असतं आणि सणासुदीचे दिवस जेव्हा सुरू होतात तेव्हा तर ते स्वागतार्हच आहेत. मग ही अशी शुभचिन्ह आपल्या घरांवर असायलाच हवंय. पहा, स्वस्तिक असतं, त्रिशूळ असतं की ज्याच्यामुळे निगेटिव्ह एनर्जीचा ऱ्हास होतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये सगळीकडे पसरते आणि येणारेही लोकही त्या शुभचिन्हांच्या खालून आल्यामुळे ते पॉझिटिव्ह एनर्जीज घेऊन येतात. निगेटिव्ह विचार किंवा निगेटिव्ह थिंकिंग हे बाहेर सोडून येतात. म्हणून प्रत्येक घरांवर ही अशी शुभचिन्ह म्हणजे कलश, ओम किंवा स्वस्तिक, ते स्वस्तिक सुद्धा लाल रंगातले किंवा अष्टगंधानी काढलेले असेच असायला पाहिजे, ज्याच्यामुळे स्वागत केल्यासारखं वाटलं पाहिजे. आणि ही चिन्ह पूर्ण असावीत, मेटलमध्ये असली तरी सुद्धा ती पूर्ण आणि सरळ असावी, तिरकी, गोल, वाकडी अशा पद्धतीने लावलेली असू नये किंवा गोलामध्ये स्वस्तिक करून बसवलेलं आहे, म्हणजे ते फॅब्रिकेशनमध्ये ते स्वस्तिक कधी कधी लावताना तिरकं आणि वाकडं होऊ शकतं. तर तसं स्वस्तिक योग्य नाहीये. त्याच्यासाठी सरळ असणारं स्वस्तिक जे आपले दृष्टी खेचून घेईल आणि ज्याच्यामुळे आनंद निर्माण होईल असं स्वस्तिक घराबाहेर नक्की असावं, ज्याच्यामुळे शुभता आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. आज आपण इथेच थांबूया. पुढच्या वेळेस घरामध्ये एंट्री केल्यावर आणखीन काय काय असायला पाहिजे याबद्दल बोलूया. धन्यवाद. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायचं असलं तर शेअरही करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.